कारण विद्यार्थी दशेतला आनंद एक आगळा वेगळाच असतो. मित्रांनो, 2च मिनटं बोलेल, फक्त 2 मिनटं इकडे लक्ष द्या. तुमच्यासमोर असा मुलगा उभा आहे ज्यांनी 8 पैशाला लहानपणी बटर पाव विकले आणि आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि आज 800 करोड कंपनीचा मॅनेजर आहे. हे फक्त आणि फक्त शिक्षणाच्या गंगेमुळे होऊ शकतं मित्रांनो, फक्त शिक्षणामुळे होऊ शकतं. मी पण तुमच्यासारखा डोंगर भागामध्ये जिकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभू महादेवाच्या पिंडीवरती रक्ताभिषेक करून आपली किरंगळीचे रक्त वाहून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, त्या रायरेश्वराच्या पायथ्याशी माझं गाव आहे नाझरे आंबवडे. गुगलवरती तुम्ही सर्च करा. 2 गावामध्ये मी फिरायचो, बटरपाव विकायचो आणि साधारण 2 ते 2.5 रुपये कमवायचो आणि घरी यायचो मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही गावाकडे राहिलाय, डोंगरावरती जायचं, गवत कापायचं, ते घरून आणून टाकायचं आणि शाळेमध्ये जायचं. मित्रांनो, इयत्ता 8वीपर्यंत मला कधीही नवीन कपडे मिळाले नाहीत. तुम्हाला माहिती नसेल हा शब्द, कपड्यांना ठिगळ लावून, कपड्यांना फाटलेल्या कपड्याला जी जागा बुजवतात त्याला ठिगळ लावून आपलं शिक्षण पूर्ण करणारा, इयत्ता 10वीपर्यंत एकही नवीन पुस्तक न मिळणारा डॉक्टर गोरखनाथ तुमच्यासमोर उभा आहे. तो डॉक्टर झाला फक्त आणि फक्त चांगल्या एज्युकेशनमुळे, चांगल्या सहवासामुळे आणि तुमच्या पाठीराख्यांच्यामुळे. आज जसे तुमच्यासोबत सुनील सर इथे बोलत होते, खरोखर मला माझं बालपण आठवलं मित्रांनो. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक चांगला क्षण आपल्याला वेचता आला पाहिजे. आणि माझ्या हातमध्ये बघताय तुम्ही काय आहे, सरांनी ओळख करून दिली, नॅपकिन बुके. तुमच्यासारखीच माझी मुलगी आहे, इथे पिलई कॉलेजमध्ये फर्स्ट इयर मास्टर करते आणि आज तिच्याकडे 400 महिला काम करतात, नॅपकिन बुके बनवतात. आयुष्यामध्ये तुम्हाला तुमची ध्येय निश्चित करता आले पाहिजे, तुमचे टार्गेट, तुमचे अचिव्हमेंट, तुमचे एम्स तुम्हाला निश्चित करता आले पाहिजे. आयुष्यामध्ये कुठलाही पेपर कठीण नाही असं मला वाटतं. सुनील सरांनी आताच म्हटलं की आपापसामध्ये गप्पा मारा, निश्चित फार फार सुंदर बोले, तुम्ही गप्पा मारल्याच पाहिजे. कारण प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी याला देवाने काहीतरी वेगळं दिलं आहे, ते आपापसामध्ये शेअर केलं तर आपलं नॉलेज वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढा रंगारंग कार्यक्रम पडद्याच्या मागे असताना मी अजून पुढे जाणार नाही. तुम्ही निश्चितपणे यूट्यूबवरती, इंस्टावरती सर्च करा डॉक्टर Gorakhnath Pol आणि येस नॅपकिन बुके, तुम्हाला माझा जीवन प्रवास समजेल. म्हणूनच मी माझ्या आयुष्यातलं सर्वात सुंदर पुस्तक लिहिलं, बाप समजला पाहिजे व आई कळली पाहिजे. मित्रांनो, एकदा आवर्जून वाचा, आपल्याला आपल्या आयुष्यातला बाप कळला पाहिजे. म्हणजे तो जन्मदाताच असला पाहिजे असं नाही, कारण जो मार्ग दाखवतो तो एक बापच असतो, कारण ज्याच्यामुळे आपलं जीवन सहज, सोपं आणि सुंदर होतं. आणि या सहज, सुंदर, सोपं जीवन तुम्हालाही घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुढील कार्यक्रमास आणि तुमच्या पुढील आयुष्यासाठी मी डॉक्टर Gorakhnath Pol आपणास शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद सर, माझा इथे सन्मान केलात आणि तोही माझ्या मुलीच्या बनवलेल्या बुकेने, त्याबद्दल आणखी विशेष धन्यवाद.